त्या आंब्यापासून जी पट्टा आला, ह्यो सरळ किती भारी लेवल केली. तसंच तसंच ही हो का इकडे बघा, ह्या साईडला म्हणजे सरळ पट्टा तो कुठं गेलाय? ह्या बांधापासून डायरेक्ट सरळ भारी जी पट्टा काढलाय तर डायरेक्ट आंब्यापर्यंत. इकडे पाठी आंबा खाती होती. ट्रॅक्टर चालले आपल्या रानात. मला रानात जायचं तिथे. ट्रॅक्टर आलेत लेवलला. रानात ट्रॅक्टर आलेत, आता पळावं लागेल. काय देऊ?
Reel star.
कोणाला हाणलंय?
स्टार, काय चाललंय?
काहीच नाही, बोला ना. कोणाला?
तुम्ही कशाला आमचे सिक्रेट?
चल, तुमची सिक्रेट नाही पांगित. बरं, आम्हाला जायचंय रानात, लवकर सांगा. आमच्या रानात ट्रॅक्टर आलेत. रानात आले ट्रॅक्टर तर लेवल करायला. तर दिवसभर वाट बघितली आणि आले संध्याकाळी. आता चाललोय रानात. चला, दुकान करतो बंद आता, कारण साईडला कशी लेवल होती, काय होती. दोन ट्रॅक्टर लगेच उरकन लवकर. आता आलोय बल्पापशी, तवा माझा तर चेहरा दिसतोय. थांबा आता, आयला दिदीन ते काय करते ते दाखवतो मी तुम्हाला एकदा. बघा, ट्रॅक्टर तर चालू आहे मस्तपैकी. तूच काढ काना काना, एकटीच काढ बाई, काढ फास्ट, काढ काढ लवकर फास्ट. ट्रॅक्टर येते लवकर, काढ लवकर. संध्याकाळची बघा, दिवसभर आपल्याला सुधारलं नाही, पण संध्याकाळी खाना काढ आता. काय नाही, काही चुकाट्याचं नाही, काय नाही बेव, काय नाही. घ्या उठून. काय नाही, सगळं पाहिले हे तुर्र. <laughs> काय नाही, घ्या. ही चुकाट्याचं बेव नाही, काय नाही. उरका पटा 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 पटा, घ्या एवढी काढून थोडीशी. चला, आता काय करायचं तिथे? गोळा करायचं सगळी मका बारकाली बारकाली आपली शेळ्याला जाऊन द्यायची. जाऊन द्या, नुकसान होणार जे. संध्याकाळी बघा, अशा भारी मिरच्या आलत्या ना, चांगल्या मिरच्याचे मोठे मोठे झाडं, पण असे आता उपटायचे म्हणजे तळतळ वाटते. पण आता काय करावं, पर्याय नसतो. सारखे नाहीत वांगे तर असे फुलं आलते, भारी भारी वांगे आलते. तू बॅटरी आहे का उजेड आहे का तुमच्याकडं? वांगेला एवढे कवळे भारी वांगे आलते ना. पण आता काय नाही, दीपाली लावले होते चांगले, पाणी दिलं तर लय भरपूर. आणि आता खायला यायचे की काढावं लागेल मग काय तर. सर्वांना गुड मॉर्निंग. मॉर्निंग सकाळ सकाळ. आता चाललेली लेवल. ट्रॅक्टर रात्री चालते ना, त्याच्यामुळे आता लेवल चालू आहे मस्तपैकी. आता सगळी लेवल वगैरे तुम्हाला दाखवतो. 2 दिवस झाले सुट्टी मारली त्या लेवलसाठी, ट्रॅक्टर काय येणार. आज आलीत. आता काय केलं, पाण्याचा जार पण आणलाय त्यांच्यासाठी, पाण्याचा जार पण आणलाय. आता इकडं सगळी लेवल झाली त्या साईडची. ट्रॅक्टरनं आम्ही आता पुढं वर चाललो. त्या साईडला बी झाली सगळी, त्या साईडला बी झाली. आता वर वर चालू. लिमूनची इकडं पलीकडे जायचं, तिकडे थोडी लेवल राहिली, तिकडं करायची लेवल. तिकडं पण बघा कसा ट्रॅक्टर चालू आहे आपला. तिकडं पण लेवल लिंबूच्या रानात आणि इकडं पण चालू आहे काम.
दोन्ही बी ट्रॅक्टर आपल्याच रानात चालू इथं. हे इथं थोडंसं ताल टाकली होती, त्यामुळे इथली लेवल चालू आहे आणि तिकडं बी एक ट्रॅक्टर चालू आहे. मग दोन्ही उरकन फास्टमध्ये. तिकडली तोवर लेवल होती आपली, तशीच ती घराकडे लेवल करून ठेवली तिकडलं रान. ती ट्रॅक्टरपासून लिंबुनीपासून घरापर्यंत तिकडे लेवल चालू आहे. लेवल केलं आहे रान, ती थोडं राहिलं लेवल नाही करायची, पण ताल टाकली होती त्याचं लेवल चालू आहे. अजून इथं लिंब काढला, लिंबाच्या वरून आपलं रान आहे. तिकडं पण घरापासून असं पलीकडे थोडा बांधाच आहे, तिकडं पण थोडीशी नॉर्मल लेवल करायची बांध आहे पलीकडं. पुन्हा पलीकडून असाच बांध घातला बघा, लिंबापासून असाच बांध इकडे घातला. त्याच्या खाली पलीकडे लावणार रान आहे, पण ते लावणार नाही, त्याचा काय नाही विषय. तिकडं रान आता क्लिअर होईल, त्यात माती भरायची. ह्याच्यात काय माती बिती भरायची नाही, पण थोडंफार बांध वगैरे घालून क्लिअर केलं. थोडी लेवल करावं लागेल, पण ती बघू आता नंतर. सध्याला तर याचं काय अडचण नाही. आणि इकडं आपला असा रोड गेलेला आहे डांबरी. पुढच्या वर्षा रानात बी जाऊन थोडी लेवल करून घेऊ अजून अशीच तालीची. तर चला फटाफटा फटा उरकत आहे एक ट्रॅक्टरने ह्या आणि दुसऱ्या ट्रॅक्टर इकडे चालू आहे आपल्या रानात, त्या ट्रॅक्टरनी पण. तर आज काय फास्ट कामं करून घ्यायचे, कारण काय आहे, पुन्हा माती टिप्पर बोलावं लागते. तर दुपारी वाजल्यात आत्ता 12. तर लेवल संपली 10:30, 11 वाजता लेवल संपली समजा. 11 वाजता पैसे देऊन ट्रॅक्टरवाले वाटं लावली. कारण काय 10:30ला संपली, 11ला पाठवले, ते गेले इथून, लेवल केली. तर ह्या रानाची पूर्ण लेवल करून दिली त्यांनी आपल्याला. आत्ता काय झालं तर मी लगेच फोन केला तर टिप्परवाल्याला नाही का, की माती वगैरे भेटते का नाही हे. आणि त्याच्यामुळं ते काय म्हणले, आम्ही तिथं येतो कुठं टाकायची माती बघायला. मग त्याच्यामुळं काय झालं, 11 ते 12 वाजल्यात आत्ता. तर 12 वाजेपर्यंत मी इथंच लिंबुनीत बसलो. इथूनच लोकेशन त्यांना पाठवलं, किती किलोमीटर आहे काय आहे रानातून आपलं रान वगैरे दाखवून असं पाठीमागं आता ही लेवल केलेलं रान आहे आपल्या. तर मग इथून लोकेशन पाठवलं, आता इथंच टिप्पर येणार आहे. पण ते म्हणले समजा 2 दिवसात आम्ही तुम्हाला माती टाकण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून मग थांबलो होतो मी इथं. त्याचं कारण आहे 12 वाजेपर्यंत आता मला जायचं आष्टीला. तर ही बघा आपली लिंबुनीची कशी लिंब इथं कसं फळ लागले सगळीकडं. तर असे मस्त जसं पाणी बिणी आपण देतो, व्हिडिओमध्ये दाखवतो की लिंबुनीला पाणी देतो, तसं फळ पण एकदम मस्त असं लागलेलं आहे. आणि त्याच ठिकाणी मी लिंबुनीच्या झाडाखाली आता बसलो आहे. तर बघू आता ते म्हणलेत, आत्ता आलते ते बघायला बी, बघून गेले माझ्यापासून. तर म्हणलेत एकतर उद्याच्याला तुम्हाला सुरू करतो सकाळी, किंवा उद्या नाही केलं तर परवा दिवशी व्हायना, किंवा मग संध्याकाळी व्हायना तुमच्याकडं चालू करतो. तर आता बघू आता काय आहे, आपला मित्रच आहे, वर्गातला मित्रच आहे, नेमकं त्याचे टिप्पर होते ते मला माहीत नव्हतं. पण कसं आहे, आयला ऊन तर लय लागतंय, मी जरा झाडाखालीच बसलेलो बरं म्हणून तुम्हाला बोलता बोलता. तर आता बसलोय झाडाखाली. तर काय इथलं पाठीमागे जे ऊन पडलं ना, एवढं किरकास ऊन पडलंय की सांगायचंच ही नाही. इकडं सगळं असं लेवल केलं, पांढरं शुभ्र झालंय, सगळं चमकत आहे बघा. ही सगळं लेवल करून ठेवलंय. इकडं पण माती भरायची आणि आपल्या समोर पण इकडं पलीकडं बी माती भरायची, तिकडं बी लेवल केलंय. तर असं नियोजन चालू आहे. तर मी केलं तर आमच्या दाजीला फोन, आमचे मावस दाजी त्यांना. तर ते म्हणले मग आपल्या त्यांच्या गावातूनच माती चालू आहे ना, त्यांचं गावच ती आहे आणि त्याच तलावातून माती चालू आहे. मग त्यांना फोन केला तर त्यांनी एक जणाचा नंबर दिला. तर ऑलरेडी जे माती टाकणार आहे तो बी माझा मित्रच निघाला, तो माझ्याच वर्गातला आहे. आणि विशेष कसं आहे, आपलं गॅरेज आहे ना, तर आपल्या ऑटोमोबाईल्स आणि गॅरेज असल्यामुळं जो मित्र ते माझ्याच वर्गातला आणि माझ्याकडेच कामाला येतो. पण ऑलरेडी मला माहीत नव्हतं की तेव्हाच आपली माती म्हणजे शेत बघायला येणार आहे, तिथं माती टाकायची तेव्हाच येणार आहे म्हणून माहीत नव्हतं. पण तेव्हा आल्यावर मग ओळखलं. तर त्याच्यामुळे काय अडचण नाही. त्याला म्हणलं मी स्टार्टिंगलाच माती चांगली आली पाहिजे, माती जर चांगली असली तर बरं आहे, नाही तर मग काय मोकार आणू नको इथं काय कोणी म्हणजे मी सुद्धा बघायला राहतो का नाही माती माहीत नाही, कारण काही बी अडचण येऊ शकते मला बी. तर मग सगळेच गाव दाजी बी आहे, तर दाजीच्या गावचा आहे आणि माझा मित्र बी आहे माती टाकणार, ती एक बरं झालं. तर बघू आता आज उद्या येईलच माती, त्याच्याबद्दल बी काय वाद नाही. तर आता येईन तवा खरं, पण आता हाय जोडीदार ही तर सांगितलं आहे मी, पण मला काय भरोसा नाही येऊस तर कधी वेळ काढते आणि कधी माती येते. तर बघू, तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ मी दाखवतच राहणार आहे. आणि पुढं बी माती वगैरे टाकली ना, रान कसं होतं ही दाखवतो. आता सिराळ पडलं आहे, बाहेरून दाखवतो मी तुम्हाला एकदा. तर असं मस्त असं आता ह्याच्या पाठीमागचं अगोदर दाखवतो आणि मग समोर दाखवतो. तर असं जबरदस्त अशी लेवल केली. आणि तुम्हाला सांगू का, यूट्यूबचं व्हिडिओ आपण बनवतो ती बी एक चांगलंच आहे. आणि लेवल करणारे आमच्या गावचेच होते, आता माती टाकणारे बी आपलेच मित्र शेजारी गावचे आहेत. पण बघा आता ही पाठीमागं हो का, हो की आपली ही लाईन जी आहे ना लिंबुणीची एकच लाईन होती बांधावरची, तिथं बांध घातला, तिथून ही रान बघा आता इकडं पुन्हा ते बांधापासून असं फर्स्ट मायापर्यंत लेवल केली. तर मग ही पूर्ण ह्या लिंबुणीच्या साईडनी पाहायला गेलं ना, तिथून जी असं केलं आहे मस्त त्यांनी लेवल, तिकून असं सरळ ह्या लिंबुणीपासून असं सरळ केलं आहे. तर हिकून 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 बघा ना किती मस्त रान केलं आहे. आणि ज्यांनी लेवल केली तो बी आमच्या गावचा. हिकडल्या साईडला बघा किती भारी दिसते मागं. तर असं मस्त लेवल करून ठेवली, हीच रान लेवल केलं आहे. बाकीचं बी होते पण एवढं काही नाही, बाकीचे चांगलेच रान, हीच रान जरा थोडं खराब होतात. मी समोर दाखवतो ह्या साईडने बी. तर जसं ह्या साईडने आपण दाखवलं आत्ता बांध, तेच बांध सरळ इकडे चालला आहे. तो बांध डायरेक्ट आपल्या घराकडे चालला. आंबे आहेत आपले, त्या सावलीत आपण ज्या सावलीत आंबे बसतो त्या आंब्यात. आणि हे पट्टा बी बघा डायरेक्ट तिथपर्यंत आहे, म्हणजे ते मागं आता इथं पाठीमागं आपला बोर आहे आणि बोरच्या पलीकडे बी रान तयार केलं, ती पण मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे किती भारी वाटेल आता. डायरेक्ट सरळ सरळ तुम्हाला दाखवतो. तर इकडं वरचं रान आहे आपलं, त्याच्यावर लिंब तोडला त्याचं रान आपलं, तिथं रोड आहे. इकडल्या साईडला आपल्या भावाचं रान आहे वाटणी, इथं माझी वाटणी, पुन्हा भावाची वाटणी, पुन्हा इथून ह्या बांधापासून जी चालू होती ती आपलं रान आहे क्लिअर केलेलं. पलीकडे ह्या लिंबुनीच्या पलीकडे भावाचं, अलीकडे माझं. तर ती लिंबुनीचा बांध आहे, लिंबुनीला बांध देतो ती माझ्याकडची आहे, ही लिंबुनी माझी आहे. ही रान इथून आंब्यापर्यंत सरळ माझ्याकडचं रान, आणि त्या थोडंसं लिंबुनीच्या पलीकडे बांधाच्या पलीकडे म्हणजे ती लिंबुनी त्याच्या पलीकडे भावाचं रान आहे. तर आपण आपलं रान कसं एकदम क्लिअर करून घेतलं आहे. तर तसं काही नियोजन भारी आहे समजा. तर इकडं बघा आपली कशी लिंबुनी आहे मस्तपैकी, इथं बोर आहे, त्याची पाईप खोलून ठेवलेत. आणि सरळ आंब्याकडे बी आता बघा तिकडली बी लाईन एकदम मस्त केली. आता लिंबुनी बी थोडी थोडी माती टाकायची आतमध्ये बी, गरज नसली तरी टाकून ठेवतो थोडीफार. इकडं बी वरच्या वर चांगलं एक खोडं तयार होईल आणि खाली पण मस्त होईल. हे बघा इकडं किती मस्त वाटणी केली. आता इथून दाखवतो तुम्हाला एकदा. म्हणजे कसं आहे, जाऊन बरं जाऊन जायचे पैसे मला चांगलं केलं पाहिजे. जी ह्या लिंबुनीपासून असं मस्त रान झालं इकडं खाली सरळ, तर बघा तिकडं खाली इकडं घराच्या नंतर आपलं तिकडं पलीकडं दुकान आहे, इथं आंबे आहेत आपले, त्या आंब्याखाली आपण बसत असतो. तर हे रान बघा किती मस्त झाले लेवल, एकदम शार्प लेवल करून हे ठेवलंय. अजून जेसीबीची पाती इथंच येतं आणि आपलं इथंच बोर आहे आणि इकडं सगळ्या आपल्या लिंबुन्यात जवळच्या जवळ, म्हणजे बोरमुळं लिंबुन्याला पाणी बसल आणि आपलं शेत पण ही थोडंफार जी होईल ती एकदम भारी होईल. इथलं इथं काही आपलं घरगुती माळं गाज बीस गायासाठी काही बी करू शकतो, असं नाही का पुढचं काही नियोजन होईल, पण आपल्याकडे गाया नाहीत पण करू शकतो.
तर असं मस्त असं नियोजन भारी केलंय. पैसे गेले पण सीन नाही आला असं म्हणायचं. आणि माती जर चांगली पडली की मग तो ओकेच. बोर जवळ, लिंबण्याजवळ आणि घर पण आपलं जवळ. तर मी आता तुम्हाला सगळं रान दाखवलं. कसं आहे, आपण व्हिडिओ बनवतो तर त्याच्या सरसर आपलं रान, आपलं शेत, आपण काय करतो हे पण दाखवलं पाहिजे. म्हणून मला असं चांगलं वाटलं म्हणून मी दाखवतो. जर व्हिडिओ आवडत असेल ना तर लाईक करत जा, तेवढं थोडं बरं वाटतं की चला कोणतरी आपल्याला लाईक करते. आणि चला आता मला आवरायचं, जायचं आष्टीला. आता 12 वाजल्यात, पण आज काय माती येणार नाही, उद्या किंवा परवा येईल किंवा संध्याकाळी फोन करतोच म्हणलेत. तर चला आता मी आवरितो, जातो आष्टीला. 12 वाजल्यात, काही किराणाचं सामान वगैरे घेऊन येतो, थोडं दुकान बी उघडितो. 5 दिवस झाले दुकान नाही उघडलेलं माझं. ही जेसीबीनी ताली टाकणं आणि लेवल करणंच काम चालू आहे. आणि ऊन भरपूर पडले, चिकार ऊन पडले. तर आता काय जाऊन द्या, वेळ गेला 5 दिवस, पण रान एकदम चकाचक झालं बुवा. रान बघतात एकदम निर्मळ मस्त, एकदम लेवल बाच मस्त रान. आणि आपली लिमोनी बिमोनी तिकडे एकदम मस्त. चला जायचं आष्टीला, उरकितो, अजून काय दाखवलं तर दाखवतो.